नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदा पाहिलं असेल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी डॉक्टर विजय भटकर यांना या ठिकाणी पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली. पहिला पुरस्कार पंडित भीमसेन जोशी यांना देण्यात आला. पुण्यभूषण फाउंडेशनद्वारा हा पुरस्कार दिला जातो. या ठिकाणी दोन हजार तेवीसचा पुरस्कार देण्यात आला होता मोहन आगाशे यांना आणि दोन हजार चोवीसचा देण्यात आला आहे डॉक्टर विजय भटकर यांना. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? श्रमिक बसेरा योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या राज्याच्या अंतर्गत श्रमिक बसेरा स्कीम, श्रमिक बसेरा योजना सुरू करण्यात आलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. गुजरात श्रमिक बसेरा योजनेअंतर्गत सरकार मजूर किंवा बांधकाम कामगार राहू शकतील अशा विविध निवासी संरचना या ठिकाणी बांधणार आहे. नागरिकांना निवास केंद्रामध्ये एक दिवस राहण्यासाठी फक्त पाच रुपये या ठिकाणी भाडे भरावं लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या अस्थिर असलेल्या व्यक्तींना विशेषतः मजुरांना तात्पुरत्या घरांची सुविधा उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मागचा मेन पर्पज आहे. योजनेचं नाव काय आहे? श्रमिक बसेरा योजना. कुठे सुरू केली? गुजरातमध्ये. लगेच काय करूया मग, वेगवेगळ्या राज्यांनी त्या राज्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या योजना या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत, कोणत्या ठिकाणी सुरू झाल्या याच्यावरती रिव्हिजन मारूया. लिहून घ्या. चिराग योजना हरियाणा, जिव्हाळा योजना maharashtra, एक जिल्हा एक क्रीडा योजना उत्तर प्रदेश, महिला निधी कर्ज योजना राजस्थान, नमो शेतकरी सन्मान निधी योजना maharashtra, लेक लाडकी योजना maharashtra, लाडली बहना योजना मध्य प्रदेश, लक्ष्मी भंडार योजना पश्चिम बंगाल, उन्नत आरोग्य श्री योजना आंध्र प्रदेश, स्वयं योजना ओडिसा आणि श्रमिक बसेरा योजना गुजरात. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
पॅरिस ऑलिम्पिकच्या मोहिमेसाठी बी सी सी आयने किती रुपयाचे योगदान दिलेले आहे, कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, साडेआठ कोटी रुपयाचं या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. कोणी? बी सी सी आयने. मला फक्त कमेंट करून सांगा बी सी सी आय बरोबर, बी सी सी आय याचं फुल फॉर्म काय आहे, याची स्थापना केव्हा झाली, याचे चेअरमॅन कोण आहेत आणि याचे सेक्रेटरी कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, हे जे काय पॅरिस ऑलिम्पिक आहे दोन हजार चोवीस याच्याबद्दल काही ठराविक स्टॅटिक करंट अफेअर्स आहे जे की शंभर नाही दोनशे टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला भेटणार. याच स्लाइडमधील प्रश्न असणार. लिहून घ्या, कोणत्या ठिकाणी ऑलिम्पिक होत आहे? पॅरिसमध्ये. कोणत्या देशाची राजधानी आहे? फ्रान्सची. कितवी ऑलिम्पिक स्पर्धा आहे? तेहतीसावी. कधी उद्घाटन झालं? सव्वीस जुलैला. कधी संपणार आहे? अकरा ऑगस्टला. त्यानंतर ब्रीदवाक्य काय आहे? Games wide open. शुभंकर काय आहे? फ्रीज, एक टोपी आहे फ्रेंच क्रांती दरम्यान वापरलेली. तेवीस जून ऑलिम्पिक दिवस साजरा करतात. एकूण खेळाडू किती सहभागी होणार आहेत? साडे दहा हजार. पॅरिसमध्ये तीन वेळा आतापर्यंत ऑलिम्पिक स्पर्धा भरवण्यात आल्या. कधी कधी? एकोणीसशे, एकोणीसशे चोवीस आणि दोन हजार चोवीस. भारतीय खेळाडू किती सहभागी होणार आहेत? एकशे सतरा. एकशे सतरामध्ये सशस्त्र दलाचे जवान किती आहेत? चोवीस. भारतीय एकूण स्टाफ किती आहे? एकशे चाळीस. भारताची महिला ध्वजवाहक कोण आहे? P V Sindhu. भारताचे पुरुष ध्वजवाहक कोण आहेत? शरद कमल. शरद कमल कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? टेबल टेनिसपटू आहेत. भारतीय टीमचा लीडर कोण आहे? Golden boy Neeraj Chopra. आणि भारताचा पथक प्रमुख चीफ डी मिशन कोण आहे? गगन नारंग. या गोष्टी एकाखाली एक व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आज मी कधीच तुम्हाला बोलत नाही, पण आज या ठिकाणी आपण फक्त तीन हजार व्हिडिओचं या ठिकाणी लाईकचं एम ठेवू. प्रयत्न करा जास्तीत जास्त जणांनी व्हिडिओला या ठिकाणी लाईक करण्याचा. ठीक आहे, मी कधीच या गोष्टी अशा प्रकारे बोलत नाही, परंतु कधी कधी कसं होतं या ठिकाणी व्हिडिओज पाहतात भरपूर, पंधरा हजार, वीस हजार, अठरा हजार, सतरा हजार, परंतु अक्षरशः त्याच्या पन्नास टक्के सुद्धा लाईक येत नाहीत, दहा टक्के सुद्धा लाईक येत नाहीत. हे बघून थोडंसं मला डिमोटिवेट झाल्यासारखं होतं. काही हरकत नाही, जेव्हा पण तुम्ही एकदा व्हिडिओ चालू केला ना की तुम्ही जेव्हा लाईक करता ना त्या लाईकला पैसे वगैरे भेटत नाहीत. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा यूट्यूबला काय कळतं की बाबा हा जो काही कंटेंट या ठिकाणी अपलोड केला जातो या चॅनलवरती तो कंटेंट चांगला आहे, जास्तीत जास्त व्ह्युअर्स याला लाईक करतात, म्हणजे या ठिकाणी व्हिडिओला या ठिकाणी सपोर्ट करतात, व्हिडिओची कंटेंटची क्वालिटी चांगली आहे, याच्यावरून हे लक्षात येतं. म्हणून त्याच्यामुळे कधी कधी ट्राय कर जा, व्हिडिओ चालू चालू केल्या केल्या या ठिकाणी फक्त लाईक करायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, केंद्र सरकारने बी एस एन एलचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रॉबर्ट जेरार्ड रवी असं त्यांचं नाव आहे. बी एस एन एलचे नवीन या ठिकाणी एम डी आणि सी ई ओ म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच आपण काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या, एन टी ए म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सी याचे नवीन महासंचालक बनले आहेत प्रदीप सिंह खरोला. लोकसभेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत ओम बिर्ला. इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक बनले आहेत तपन कुमार डेका. maharashtra च्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनले आहेत सुजाता सौनिक. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत रवी अग्रवाल. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले आहेत टी व्ही रविचंद्रन आणि पवन कपूर. पस्तीसावे परराष्ट्र सचिव बनले आहेत विक्रम मिसरी. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे अध्यक्ष बनले आहेत धीरेंद्र ओझा. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागार बनले डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष बनलेत उर्सुला वॉन डर लेयन आणि बी एस एन एलचे नवीन एम डी आणि सीईओ बनलेत रॉबर्ट रवी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. Formula one car race Hungary Grand Prix दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऑस्कर पियास्ट्री असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ऑस्कर पियास्ट्री असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, दोन हजार चोवीस मध्ये जेवढेही बारा तेरा या ठिकाणी ग्रांड प्रिक्स झालेले आहेत त्याच्यामध्ये एकमेव हा नवीन खेळाडू आहे ऑस्कर पियास्ट्री. स्टार मार्क करून ठेवा, कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. लगेच काय करूया मग आपण, दोन हजार चोवीस मध्ये जेवढेही या ठिकाणी जवळपास बारा तेरा ग्रांड प्रिक्स झालेले आहेत त्या कोणी जिंकल्या याच्यावरती नजर टाकूया. सोपी मी तुम्हाला ट्रिक सांगतो. सुरुवातीत जे काही सहा आहेत ते सहाच्या सहा मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने जिंकले आहेत. कोणकोणत्या? बहरीन, सौदी, जपानी, चायनीज, कॅनेडियन आणि स्पॅनिश या सहा मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने जिंकलेले आहेत. मॅक्स वर्स्टापेन कोणत्या देशाचा आहे? तर बेल्जियम. त्याच्यानंतर एमिलिया जिंकली लेविस हॅमिल्टनने आणि ब्रिटिश जिंकली लेविस हॅमिल्टनने. लेविस हॅमिल्टन आहे ब्रिटनचे. त्यानंतर ऑस्ट्रेलियन जिंकली कार्लोस सेन्ज या खेळाडूने, कार्लोस सेन्ज आहेत स्पेनचे. त्यानंतर मोनॅको जिंकली कार्ल्स लेक्लर्क या खेळाडूने, ते आहेत मोनॅकोचे. त्याच्यानंतर या ठिकाणी लक्षात घ्या गोष्ट, मियामी ग्रांड प्रिक्स जिंक जिंकलेली आहे लँडो नोरिस या खेळाडूने, ते आहेत ब्रिटनचे. आणि आत्ताची जिंकली आहे हंगेरी ग्रांड प्रिक्स, ती जिंकली आहे ऑस्कर पियास्ट्री यांनी, जे की ऑस्ट्रेलियन या देशाला बिलॉंग करतात. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवायला सोपं जातं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच राजीव गांधी नागरिक अभय हस्तम योजना सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, ही जी काही स्कीम आहे ती कशासाठी आहे? जर यू पी एस सीची तुम्ही प्राथमिक परीक्षा उत्तीर्ण झालात, प्रिलिम उत्तीर्ण झालात, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी मदत करण्यासाठी एक लाख रुपयाचं आर्थिक सहाय्य प्रदान करणार आहे तेलंगणा गव्हर्नमेंट. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, पासष्टाव्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाड म्हणजेच या ठिकाणी या स्पर्धेमध्ये भारताचा क्रमांक काय होता, कशाबद्दल बोलण्यात आलं आहे? इंटरनॅशनल मॅथ ऑलिम्पियाड चॅम्पियनशिपमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी चौथा क्रमांक आहे, चौथी रँक आहे. पहिले तीन कोण आहेत? तर एक नंबरला आहे अमेरिका, दोन नंबरला आहे चायना आणि तीन नंबरला आहे दक्षिण कोरिया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पंतप्रधान सूर्य घर योजनेअंतर्गत भारतातील सर्व सरकारी इमारतींना शंभर टक्के सौर ऊर्जाचा वापर करणे हे कोणत्या वर्षापर्यंत बंधनकारक असणार आहे? बंधनकारक, कंपल्सरी, मॅन्डेटरी असं या ठिकाणी इंग्रजीमध्ये म्हणता येईल. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये मुख्यतः टाटा पॉवर आणि N H N H P C या सरकारी इमारतींच्या शंभर टक्के सौरीकरणासाठी भागीदारी करत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, मानोलो मार्केज यांना भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक बनवण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी हे जे काही व्यक्ती आहेत मानोलो मार्केज कोणत्या देशाचे आहेत? तर पर्याय क्रमांक ए स्पेन देशाला ते बिलॉंग करतात. ठीक आहे, लगेच काय करूया मग, नुकतेच झालेल्या वेगवेगळ्या या ठिकाणी जे काही क्रीडा आहेत त्याचे जे काही कोचेस बनवलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. भारतीय पुरुष फुटबॉल टीमचे या ठिकाणी नवीन कोच बनले आहेत मानोलो मार्केज जे की स्पेनचे आहेत. भारतीय महिला क्रिकेट टीमचे कोच बनले आहेत अमोल मजुमदार. भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे कोच बनले आहेत गौतम गंभीर. भारतीय महिला टीमचे कोच बनले आहेत हरिंदर सिंह. भारतीय पुरुष हॉकी टीमचे कोच बनले आहेत क्रेग फुलटन जे की दक्षिण आफ्रिकेचे आहेत. भारतीय पुरुष बास्केटबॉल टीमचे कोच बनले आहेत स्कॉट फ्लेमिंग जे की अमेरिकेचे आहेत. आणि भारतीय रग्बी टीम पुरुष आणि महिला दोन्ही या ठिकाणी कॅटेगरीमध्ये कोच बनले आहेत वैसाले सेरेवी असं त्यांचं नाव आहे, जे की फिजी देशाला बिलॉंग करतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, जगातील पहिला ड्युअल टॉवर सौर औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या देशाने डेव्हलप केलेला आहे, विकसित केलेला आहे? तर अशा प्रकारचे जे काही कुटाणे आहेत ते कोण करतात नेहमी? क्रमांक डी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चायना, चीन हा देश या ठिकाणी जगातील पहिला ड्युअल टॉवर सौर औष्णिक ऊर्जा प्रकल्प या देशाने विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री काय नाव आहे? जी किशन रेड्डी यांनी कोणत्या शहरामध्ये नाविन्यपूर्ण खनिज शोध तंत्रावरती केंद्रित असलेले खनिज शोध हॅकॉथॉन सुरू केलेलं आहे? पर्याय क्रमांक सी हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा उद्देश काय लिहून घ्या. या हॅकॉथॉनचे उद्दिष्ट भूभौतिकीय डेटासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग यासारख्या उदयोन्मुख तंत्रज्ञानाच्या वापरासाठी प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच एच एस बी सी नावाची एक इंटरनॅशनल बँक आहे, त्या बँकेचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी जॉर्जेस एल्लेदारी असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, आर्थिक सर्वेक्षण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पी एम किसान योजनेच्या किती रकमेची शिफारस करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आठ हजार कोटी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय केलेले आहेत, शिफारस करण्यात आलेली आहे, तरतूद करण्यात आलेली आहे. कशामध्ये? तर जे काही इकॉनॉमिक सर्वे आहे, आर्थिक सर्वेक्षण आहे दोन हजार तेवीस चोवीसच्या, त्याच्यामध्ये पी एम किसान योजनेसाठी. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, महिला टी ट्वेंटी इंटरनॅशनलमध्ये सर्वाधिक धावा करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण बनलेली आहे? हरमनप्रीत कौर, स्मृती मंधाना, शेफाली वर्मा की दीप्ती शर्मा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सर्वात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.